काल रात्री सव्वा दहा वाजता मी जेव्हा माझ्या घरी होतो त्यावेळेला पहिला फोन आला आणि नुसत्याच घालत होता त्याच्यानंतर पुन्हा एकदा त्यांनी फोन केला त्यावेळेला मी कला मी आता कॉल रेकॉर्ड करतोय आणि मी कॉल रेकॉर्ड केला आणि त्यावेळेला सुद्धा तुम्हाला घरी येऊन मारू तुम्हाला हे करू हे असल्या धमक्याना महाराष्ट्र नवनिर्माण सेना घाबरत नाही संदीप देशपांडे घाबरत नाही माझ्यावर हल्ला सुद्धा झाला तरी मी घाबरलो नाही त्यातल्या धमकीला मी घाबरणार पण नाही मला माहित नाही मी काल रात्री पोलीस स्टेशनला गेलो साधारण अकरा सव्वा अकराच्या सुमारास आणि मी एक एन सी नोंदवलेली आहे त्यांच्या विरुद्ध पोलीस तपास करतील माझ्याकडे नाहीये ट्रू कॉलर मला वाटतं ती क्लिप तुम्ही सगळ्यांनी ऐकली आहे त्यामुळे टोन तुम्हालाही माहिती आहे कुठला होता तो संशय आहे असे फालतू लोक बरेच असतात त्यातला एखादा फालतू माणूस असावा असं मला माझा अंदाज आहे पोलीस करतील तपास मला वाटतं पोलिसांनी तपास करेपर्यंत आपण थांबूया महाराष्ट्र नवनिर्माण सेना काही मला असं वाटतं की याच्यामध्ये हा तपास केला पाहिजे कोणी जाणीवपूर्वक मुंबईचं महाराष्ट्राचं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करत आहे का जाणीवपूर्वक या गोष्टी केल्या जात आहेत का याचा सुद्धा मला असं वाटतं तपास आपल्या सगळ्यांनीच करायला पाहिजे माहित नाही मला आता पोलीस तपास करतील तेव्हा कळेल याच्यावर काल बोललोय रोज रोज काय बोल काल एनसी केली एन सी घेतली जेव्हा पहिला फोन कॉल तो नाही यात शिव्या घातल्या की तुम्ही माहिती आता मी चॅनलवर सांगणं पण योग्य नाही अशा पद्धतीची भाषा होती सातत्याने मराठी भाषा असेल मराठी असेल आहे काय असं मला वाटतं याचा सगळ्यांनीच आपण विचार केला पाहिजे की जाणीवपूर्वक घटना मुद्दम केल्या जात आहेत का केल्या जात आहेत याचा तपास झाला पाहिजे राज ठाकरे फोन आला हो माझं त्यांच्याशी बोलणं झालंय आणि मी त्यांना कल्पना दिलेली त्यांचं काय फोन करणारी व्यक्तीची ओळख पटली तर पोलीस कारवाई तर करतीलच मात्र मनसेची काही वेगळी भूमिका पाहायला मिळणार ओळख तर पटू स्टाईल वेगळं काहीतरी दिसून येईल का परत ओळख तर पटू दे मग बघू मला माहित नाही पोलीस तपास करतील मला वाटतं त्यांना कळेल ना आता खूप बोलणं प्रिमिअच्युअर ठरेल